Happy new year, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा असे सगळे मेसेजेस तुमच्या आता यूट्यूबवर कुठे तुम्हाला सगळीकडे बघायला मिळणार आहेत. व्हॉट्सअप तुमचा भरणार आहे. परंतु नवीन वर्ष खरोखर नवीन असतं आणि नवीन वर्ष खरोखर तुम्हाला चांगलं जातं का, हा पहिला प्रश्न. नवीन वर्ष जसं येतं तसं वर्ष जात असतात असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे. परंतु वर्ष नवीन असतं, ऋतू म्हणजे ते ऋतुपालट होतात, बरंच सगळं काही आपल्या आयुष्यात चेंज होत असतं. मग वर्ष तुमचं खरोखर नवीन होतं का, किंवा तुम्ही मागच्या वर्षाचं काही कॅरी फॉरवर्ड करत तर नाही आहात ना नवीन वर्षामध्ये, हा विचार पहिले करा. तर मी आहे क्रांती आणि हा काय विचार करायचा किंवा तुमचं नवीन वर्ष कसं चांगलं होईल ह्याविषयी मी तुम्हाला काहीतरी सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला अजिबात विसरू नका. तर हे बघा, बरेच जणांना आता खूप सारे मेसेजेस येणार आहेत की नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा वगैरे सर्व काही मेसेजेस येणार आहेत. परंतु आपल्याला आपलं नवीन वर्ष जर चांगलं करायचं असेल तर मागच्या वर्षातून पहिले आपल्याला बाहेर निघायला हवं. म्हणजे 2023मधून आपल्याला बाहेर निघायला हवं. 2023 सगळ्यांसाठी कसंही गेलेलं असू द्यात. हे बघा, प्रत्येकाला वेगवेगळा अनुभव आलेला असतो, प्रत्येकाच्या राशीनुसार प्रत्येकाचं वर्ष हे प्रत्येकाला वेगवेगळ्या पद्धतीत गेलेलं असतं. कोणाला आनंदाचं गेलं असेल, कोणाला दुःखाचं गेलं असेल, कोणी काय नवीन खरेदी केली असेल, कोणी काही केलंही नसेल. बऱ्याच जणांचं बरंच सगळं काही ह्या वर्षामध्ये घडलेलं असेल. पण याचा अर्थ असा तर नाही आहे ना की नवीन वर्ष तुम्हाला चांगलं जाणार नाही आहे, ह्याचा अर्थ असा नाही आहे. परंतु नवीन वर्षामध्ये जुन्या काही आठवणी, जुन्या काही गोष्टी तुम्ही घेऊन जाऊ नका पुढे, की जेणेकरून तुम्हाला त्रास होईल. हे बघा, तुम्ही नवीन वर्षात कुठलाही उपाय करा, कुठलाही उपवास करा किंवा काही करा, पारायण करा, पण तुमची जर मानसिकता जुन्या वर्षातली असेल तर नवीन वर्षात काहीही होणार नाही. मानसिकता पहिले तुम्हाला चेंज करण्यासाठी, हे बघा, प्रत्येकाला प्रॉब्लेम्स आहेत, प्रॉब्लेम्स प्रत्येकाला आहेत. तर त्याच्यातून बाहेर निघण्यासाठी आता हे मी तुम्हाला ह्या वर्षाच्या शेवटी 31च्या रात्री करण्यासाठी किंवा सायंकाळी करण्यासाठी म्हणाल तर असे दोन उपाय सांगणार आहे. आणि दोनच उपाय करायचे आहेत तुम्हाला. फक्त लक्षात घ्या की ते करत असताना तुमचं मन खूप पॉझिटिव्ह असायला हवं. पॉझिटिव्हिटीसाठी तुम्ही काय काय करतात हे मला सांगा. आता पॉझिटिव्हिटीसाठी कोणी गाणी ऐकू शकतं, कोणी डान्स करू शकतं, व्यायाम करू शकतात, वॉक घेऊ शकता एखादा छानसा, कोणी चहा वगैरे असं बरेच सगळं, म्हणजे कोणाला कशातून आनंद मिळेल हे सांगता येत नाही. कोणाला पेंटिंग करण्यामध्ये आनंद मिळतो. पॉझिटिव्हिटी तुम्हाला ज्यातून मिळते ती गोष्ट पहिले करा. कुठलेही उपाय करत असताना लक्षात घ्या, कुठलाही उपाय करत असताना मन प्रसन्न, मन पॉझिटिव्ह असलं तरच ते उपाय तुम्हाला लागू होतात. अन्यथा तुमच्या मनात विचारांचं काहूर आहे, तुमच्या मनात उपायाबद्दल शंका आहेत, अशा परिस्थितीत कुठलाही उपाय तुम्हाला लागू पडणार नाही. त्यामुळे पहिला पहिला जो उपाय आहे ना तो हाच आहे की तुम्हाला तुमचं मन पॉझिटिव्ह करायचं आहे. तर मन पॉझिटिव्ह करण्यासाठी तुम्हाला जे काही मेडिटेशन किंवा काय छानसं म्युझिक ऐकायचं असेल ते ऐकून घ्या, त्याच्यानंतर उपायाला सुरुवात करा. उपाय करत असताना लक्षात घ्या, तुम्हाला दोन वस्तू लागणार आहेत, कारण दोन उपाय आहेत. तर आता दोन वस्तू म्हणजे काय, एकतर नारळ आणि दुसरी गोष्ट म्हणजे कापूर. तर कापूर हा कसा असावा, तुम्ही भीमसेनी कापूर वापरला तरी चालेल, नॉर्मल कापराच्या वड्या जरी वापरला तरी चालेल. एक उपाय जो नारळाचा आहे तो तुमच्या घरासाठी आहे. घरामध्ये आपण सर्वजण राहत असतो, आबालवृद्धांपासून सर्वजण घरामध्ये राहत असतात. घरामध्ये इतर आपल्या व्यतिरिक्त इतर लोकांची देखील एनर्जी तिथे येत असते. तर एनर्जी येते, अर्थात कोणाची एनर्जी कशी आहे हे आपण नाही सांगू शकत, कारण बऱ्याच जणांची एनर्जी वेगवेगळी असते. कोणी व्यक्त होतो, कोणी व्यक्त होत नाही, कोणी दुःखी असतो, कोणी हसतमुख असतो. प्रत्येकाची एनर्जी ही वेगळी असते. असू द्या, त्याला काही पर्याय नाही आहे. एनर्जी तर आपल्याला हाय करायची आहे ते मी नंतर सांगेन, परंतु एनर्जी कशी असू द्या त्याचा वास्तूवर परिणाम होत असतो. हेच सर्व तुम्ही पुढच्या वर्षात घेऊन जाणार आहात का, तर अर्थातच नाही घेऊन जायचं आपल्याला. त्याच्यासाठी तर आपल्याला वास्तूसाठी एक उपाय करायचा आहे आणि एक आपल्या स्वतःसाठी उपाय करायचा. तर वास्तूसाठी उपाय करताना नारळ यूज करायचा आहे. नारळ यूज करत असताना लक्ष घ्या की नारळ हा पाण्याचा असावा. म्हणजे नारळ पाणी पितो तो नारळ नाही आहे की जो उपायासाठी आपण यूज करतो तो नारळ. तो नारळ घेतल्यानंतर उपाय करत असताना रात्री म्हणजे अगदी तुम्ही 5-6 नंतर उपाय करा. कुठलाही उपाय करत असताना म्हणजे जे आपल्याला उतरवायचं आहे ते सायंकाळी करायचं आहे. म्हणजे आता काही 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 उतारे तुम्हाला दुपारी 12 वाजेपर्यंत करायचे असतात, जसे की दही भाताचा वगैरे जे नैवेद्य लहान म्हणजे सॉरी नैवेद्य म्हणजे लहान मुलांवरून जे उतरवायचं असतं ना ते तुम्हाला अमावस्येच्या दिवशी वगैरे किंवा तुम्ही करत असाल कधी तर ते तुम्हाला म्हणजे जे करायचं आहे ते सकाळी करायचं आहे. परंतु हे जे उपाय उतारे जे आहेत हे शक्यतो सायंकाळी करायचं आहे. हा जो तुम्हाला सांगत आहे तो, कारण ह्याच्या मागे एकतर आपला सूर्य मावळतीला गेलेला असतो, एनर्जी सूर्याची जी एनर्जी आहे ती नसते, तर त्यावेळेस चंद्राची एनर्जी आपल्याला मिळत असते. त्या एनर्जीमध्ये हे उपाय करायचे आहेत. तर काय उपाय करायचा आहे, आपल्याला नारळ घ्यायचा आहे. तो नारळ काही नाही आहे घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर तुम्हाला तो नारळ एकदा मध्यभागी टेकवायचा आहे. त्याच्यानंतर तो नारळ 7 वेळास क्लॉकवाईज घड्याळाच्या पद्धतीने आपल्याला फिरताना दिसतं त्या दिशेने फिरवायचा आहे. असा 7 वेळा घरावरून उतरवायचा आहे आणि तो उतरवल्यानंतर जिथे तुमच्या घराच्या बाहेर कुठे कचऱ्याचं स्थान असेल तिथे तुम्हाला तो टाकायचा आहे. अर्थात तो तुम्ही बिल्डिंगमध्ये राहत असाल तर कचऱ्याचा डब्बा असतो, कुठेही राहत असाल तुम्ही कचऱ्याचा काही ना काही सोर्स तिथे असतोच, तिथे तुम्हाला टाकायचा आहे.
तो टाकत असताना फक्त एक काळजी तुम्हाला घ्यायची आहे की जेव्हा तुम्ही तो उपाय करत असताना देखील घरातून कोणी तुम्हाला टोकणार नाही आणि बाहेरचे कोणी तुम्हाला टोकणार नाही, एवढंच लक्षात घ्या. तुम्हाला पुन्हा मागे तो नारळ घराच्या बाहेर काढल्यानंतर पुन्हा आत न्यायचा नाही आहे, मागे वळून बघायचं नाही आहे आणि रिटर्न येताना देखील परत मागे वळून बघायचं नाही, कोणाशी बोलायचं नाही. आल्यानंतर एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्ही हातपाय धुवा, देवाच्या पाया पडा आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या कामाला लागू शकता. का सांगते, कारण ह्या उपायाने घराच्या वरची जी काही एनर्जी असते, नेगेटिव्ह एनर्जी, ती निघणार आहे. त्यानंतरचा उपाय तुम्हाला स्वतःच्या एनर्जीसाठी काम करायचा आहे. तुमची जर नेगेटिव्ह एनर्जीज घेऊन तुम्ही जाणार असाल, म्हणजे <coughs> अर्थात तुम्ही नेगेटिव्ह एनर्जी घेऊन जर आपण जातोय 2024मध्ये, तर त्याचा काही उपयोग होणार नाही. तर त्याच्यासाठी काय करायचं आहे, तुमच्या घरात जितके मेंबर आहेत तितक्या मेंबरनी केला तरी चालेल, तुम्ही स्वतः केला तरी चालेल. पण तुम्ही स्वतः जरी करत असाल किंवा इतर मेंबरसाठी करत असाल तरीही गोष्ट लक्षात घ्या, मी कापूर सांगितलेला आहे, प्रत्येकावरून वेगवेगळा उतरवायचा आहे. तुम्हाला स्वतःला जरी तुम्ही करत असाल तर तुम्ही स्वतः देखील तो उतरवू शकता. तसंच क्लॉकवाईज, फक्त त्याच्यामध्ये आपण पॉझिटिव्ह विचार करा की आपला आता 2024 खूप छान जाणार आहे. नारळाच्या उतार्यामध्येही तुम्हाला तेच करायचं आहे ना, तुम्हाला काही ना काहीतरी किंवा अगदी काही नाही करता आलं तर स्वामींचं नामस्मरण तरी करायचं आहे. एवढं जरी तुम्ही केलं ना, पॉझिटिव्हिटी आरामात तुमच्या मनामध्ये येणार आहे. तर आता तुम्हाला मी सांगितलं की कापूर ज्यावेळेस तुम्ही स्वतःवरून उतरवाल त्याच्यानंतर तुम्हाला पहिलेच बाहेर जे आहे ना तो बाहेरच करायचा आहे, म्हणजे उपाय तुम्हाला घरात करायचा आहे, परंतु कापूर तुम्हाला बाहेर जाळायचा आहे. बाहेर म्हणजे घराच्या बाहेर तुमच्याकडे अंगण असेल तिथे जाळू शकता. तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असाल तरी बाहेर दिव्यामध्ये कापूर तुम्ही छोटासा दिव्यामध्ये किंवा ह्याच्यामध्ये कापूर जाळून टाकू शकता. जाळायचा, त्याच्यानंतर घरामध्ये यायचं. तो कापूरकडे पुरत बघायचं नाही की तुम्हाला तो जळलाय नाही जळलाय, काही नाही बघायचं. हे सगळे उपाय आहेत ना, ह्याने काय तुमच्यामध्ये खूप काही वेगवेगळे चेंजेस वगैरे होणार नाही आहेत. फक्त तुम्हाला एक मानसिक समाधान मिळणार आहे की आपण हे केलेलं आहे आणि याच्यातनं नंतर आपल्याला खूप पॉझिटिव्हिने आपण म्हणतात ना की नवीन वर्षामध्ये पदार्पण करत आहोत. हीच भावना तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. कारण जर भावना तुमची अशी असेल की नाही काय तर वर्ष तर चेंज झाले, कॅलेंडर तर चेंज झाले, असं नाही आहे. कॅलेंडर आणि वर्ष चेंज होत नसतात. आपल्याला स्वतःला सुद्धा बऱ्याच सगळ्या गोष्टी चेंज कराव्या लागतात, आपली मानसिकता चेंज करावी लागतात. आणि इतर आता तुम्ही इतर सदस्यांसाठी हा कापराचा उपाय करत असाल तर प्रत्येकाच्या वेळेला कापूर हा वेगळा घ्या आणि प्रत्येकाच्या वेळेला पंती ही देखील तुम्हाला वेगळी घ्यायची आहे. ती दुसऱ्या दिवशी तुम्हाला डस्टबिनमध्ये तुम्हाला टाकून द्यायची आहे. निर्माल्यामध्ये कुठेही तुम्ही विसर्जित करू शकता, त्याला काही प्रॉब्लेम नाही. फक्त तो उपाय तुम्हाला घराच्या बाहेर कापूर प्रज्वलित करायचा आहे. जे तुम्हाला क्लॉकवाईज फिरवायचं आहे तुमच्यावरून ते तुम्ही घरात करा आणि पेटवताना तो घराबाहेर करायचा आहे. इतकंच लक्षात घ्या. नारळाचं देखील आहे की नारळ देखील तुम्ही जेव्हा करणार आहात तेव्हा देखील कोणाशी बोलायचं नाही आहे वगैरे. त्याच्यानंतर हे सगळं दोन उपाय करून झाल्यानंतर घरामध्ये तुम्हाला हनुमान चालिसा लावायचे आहे किंवा रामरक्षा स्तोत्र देखील तुम्ही लावू शकता. हनुमान चालिसा, रामरक्षा दोन्ही लावलं तर खूप छान. हे बघा, आपल्याला म्हणतात ना की खूप हनुमान चालिसामध्ये पण खूप अशी शक्ती आहे की घरातील आपल्या मनातील नकारात्मकता आपण झटकून टाकते ती एका एका क्षणामध्ये हनुमानजी आपल्याला. तो बऱ्याच जणांना ह्या हनुमान चालिसेचे पण अनुभव आलेले असतील, त्यामुळे नक्की हे ट्राय करा. उपाय करत असताना पॉझिटिव्ह राहा. पॉझिटिव्ह राहण्यासाठी काय करायचं हे देखील मी तुम्हाला सांगितलं आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.